तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
आमचा रस्ता झालाच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही?
येणाऱ्या काळातील सर्वच निवडणुकांच्या मतदानावर आदिवासी जनता बहिष्कार टाकणार आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील भोजदरी गावांतर्गत असलेल्या बाळंदरी आणि दारसोंडवाडी येथील आदिवासी बांधवांना रस्त्याची मोठ्या प्रमाणामध्ये अडचण आहे. तातडीनं पक्के रस्ते करावे, मूलभूत सुविधा द्याव्यात, अन्यथा येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत, असं निवेदन भोजदरीच्या आदिवासी समाजानं जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना दिलंय. स्वातंत्र्याची सत्याहत्तर वर्षे उलटून गेली आहेत, मात्र डोंगरदऱ्यामध्ये राहणारे आदिवासी बांधव आजही पारतंत्र्याचं जीवन जगतायत. आदिवासींना साध्या मूलभूत सुविधा देखील पुरवल्या जात नाहीत. आदिवासी समाज तर विकासापासून कोसो दूर आहे. गावात ये जा करण्यासाठी रस्ते नाहीत. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग काही अंतरावर आहे, मात्र तिथं पोहोचण्यासाठी रस्त्याचं पक्कं काम नाही. मुलांना शाळेत जाण्यासाठी अडचण होतीये. रुग्णांना दवाखान्यात वेळेवर नेता येत नाहीये. पिण्यासाठी पाणी नाही. अशा एक ना अनेक संकटांचा सामना करता करता आदिवासी बांधवांनी अक्षरशः हात टेकलेत.
आमच्या आदिवासी वस्त्या भोजदरी ग्रामपंचायतीमध्ये तर तीन आदिवासी वस्त्या येतात. त्याच्यात मग बाळंद्री एक, बाळंद्री दोन आणि दारसोंडवाडी तसेच पिपरदरा वस्ती या ब वस्त्या डोंगरदऱ्यामध्ये असल्यामुळे येथे येण्या जाण्याचा प्रश्न हा नेहमीच उद्भवत आहे. आम्हाला येण्या जाण्यासाठी साधी मोटरसायकलसुद्धा या रस्त्याने खाली येत नाही. गेले चार वर्षापासून हे झालेले रस्ते हे पूर्ण वाहून गेलेले, त्याच्या ते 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 वाहून गेलेल्या रस्त्यापर्यंत म्हणजे आजपर्यंत शासनाने किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी याकडे डुंकून पाहिलेले नाही. आम्ही या रस्त्यासाठी अनेक वेळा आमदार साहेबांकडे मागणी केली, पण आम्हाला काही यश आलेलं नाही. आम्ही आमच्या या ठिकाणी चारचाकी वाहन तर येतच नाही, पण समजा एखाद्या डिलिव्हरीचं पेशंट असेल तर त्यांना गा गा घाटावर घेऊन जोळी करून ॲक्च्युली घेऊन जावं लागतं आणि तिथून रस्त्याने मग बोटा किंवा संगमनेर या ठिकाणी हलवावं लागतं. आणि मुलांना जाण्यासाठी आता आमच्या या ठिकाणी शाळा नसल्यामुळे सा सांगडेवाडी या ठिकाणी जातात, काही मुलं भोजदरीमध्ये जातात. मग त्यांना येणे जाण्यासाठी ब आणि भरपूर अडचणी होत असते. पावसाळ्यात या ठिकाणी दलदलीचं वातावरण असतं, तसंच हिंसक प्राणी या ठिकाणी वावर करत असतात. मुलांना येण्या जाण्यासाठी भी भीती वाटते. म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका असतील, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत जरी असली तर तरी आम्ही ब पूर्णपणे त्याला म्हणजे बहिष्कारच म्हणजे मतदानावर टाकणार आहोत.
पण इतके बा पिचड साहेबाच्या काळापासून तो वैभव पिचड, आता किरण लहामटे, तरी अजून प्रश्न सुटाना. आम्हाला नुसतं आश्वासन आश्वासनच देऊन आश्वासनच आदिवासी भूक खुच कर करून गेलेत.
काय आमच्या मी राहते बाळांद्रीमध्ये, काही सुविधा नाही, रस्त्याच्या नाही, काय नाही. आम्ही गंज सुविधा केल्या, प्रत्येक मिटिंगला जातोय गावामध्ये, पण गावकरी काय आमच्याकडे लक्ष देते नाही. रस्ता नाही, काय नाही. प्रत्येक रोज पायाने जायचं, घाट चढायचा, परत इथं पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, कशाचीच लक्ष देते नाही गावकरी. व आम्ही गंज मतदानाला हजर राहतोय, प्रत्येक वेळेला मत देतोय, पण काय आमच्याकडे लक्ष देते नाही.
गोटा गावामध्ये जाहीर केलं होतं का अ, दारसनवाडी बाळंद्री या रस्त्यासाठी निधी अडीच कोटी रुपये मंजूर झालेले आहे, पण ते अडीच कोट गेले कुठे हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे. आता मध्ये त्यांचा इथे आम्ही त्यांची गाठ घेतली, जनसंवाद यात्रा त्यांची चालू होती त्यावेळेस आम्ही त्यांची गाठ घेतली. ते म्हटले का तुम्हाला हे अडीच कोटी रुपये पडलेले आहे, पण आम्हाला काय वापर करता येत नाही. आम्हाला त्यांच्याकडून अशी नुसते आश्वासनं भेटू राहिलेत आम्हाला.
ग्रामसभेत आम्ही नेहमी हा विषय मांडतो, पण हा करू दिलाय प्रस्ताव एवढंच उत्तर येतं आहे आम्हाला. पण प्रस्ताव दिलाय, पण कधी ते काय असं म्हणजे ठामपणे सांगत नाही. तुमचा रस्ता होईलच का नाही होणार हे पण सांगत नाही. हा होणार फक्त.
आम्हाला आहे ना रस्ताच नाही. मतदान करतो, सगळे आमदार खासदार आले, सगळे गेले, किरण लहामटे साहेब आले, पण ते म्हणतात तुमच्याकडे निधी पडलेला आहे, पडेल आहेत, पण आम्हाला काही कुठली सुविधा नाही. पाण्याची सुद्धा सुविधा नाही. दीड किलोमीटर दोन किलोमीटर पाण्या आणायला जायला लागत आहे.
आता जर कलेक्टर तहसीलदार यांनी जर मनावर घेतले तरच होतील, काही यांच्या राजकारणी लोकांच्या याच्यावर काही होऊ शकत नाही. ते आम्ही आदिवासी भागाच्या बाहेर येत असल्यामुळे अकोले आमचे मतदारसंघ आहे, पण आम्ही संगमनेरमध्ये येत असल्यामुळे ते काही आदिवासी निधी लागू इकडं पडत नाही असे आमदार साहेब म्हणतात.
अन जे मराठी समाजाच्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांना हे सभामंडप हे मजूर करून देतात, लगेच अधिकाऱ्यांना फोन लावून काम चालू करायला लावतात. फक्त आदिवासी ठाकर समाजाकडे ह्या लोकांना निधी देण्यास किंवा भेटण्यासुद्धा वेळ नाही.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत जे सदस्य असतील ते सुद्धा अजून वाड्या वस्त्यांनी फिरकलेले नाहीत. उ- उपसरपंच, सरपंच यांनी अजून कोणतीही दखल घेतलेली नाही. या ठाकरवाड्यात बाळांद्री, दारसोंडवाडी, खालची बाळांद्री असन, या तीन वस्त्यांना आहे ना सगळ्यात म्हणजे सगळेही दुर्लक्ष करतात. फक्त मतदानाच्या वेळेस आठ दिवस अगोदर येणार, हे करू ते करू ते मजूर करू, परत पाच वर्षे दहा वर्षे कोणीही लक्ष दिलेलं नाही आमच्याकडे.
या पठार भागातले आम्ही आदिवासी समाज कुठलाही मतदान आदिवासी समाजाला आम्ही करून देणार नाही. आमची कामं चालू झाले तर आम्ही मतदान करणार नाही, कामं झाले तर आम्ही कधीच मतदान कुठल्याच इलेक्शनला मतदान करणार नाही. असे ग्रामपंचायत भोजदरीतर्फे आम्ही दारसोंडवाडीतर्फे, बाळंदीतर्फे, खालच्या बाळंदी, वरच्या बाळंदी, ठाकरवाडीपैकी मी त्यांना सगळ्यांना सभिषित करतो की कुठल्याही मतदान आपलं काम चालू झाल्याशिवाय मतदान करणार नाही, असं सगळं गावी द्यावा अशी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती राहील.
अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पठार भागामध्ये अनेक विकास कामं केली. घारगाव ते बाळंदरी या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी अडीच कोटी रुपये देतो असं अनेक भाषणांमधून सांगितलं, तर हे दिलेलं आश्वासनही हवेत विरल्याचं पाहायला मिळतंय. हे सगळं होऊनही जोपर्यंत आम्हाला पक्क्या रस्त्यांसह मूलभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत कुठल्याही निवडणुकांमध्ये मतदान करणार नाही, असा आक्रमक पवित्रा आता आदिवासी बांधवांनी घेतलाय आणि तसं निवेदन जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांना दिलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Sangamner तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट दोन जागा, सेल्समन चार जागा, ड्रायव्हर दोन जागा, सेल्स ऑफिसर दोन जागा, सेल्स गर्ल चार जागा आणि हेल्पर चार जागा. इच्छुक उमेदवारांनी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी सहापर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, नव्याण्णव दोनशे वीस सदुसष्ट आठशे तेवीस.